नांदेडच्या बिलोली तालुक्यातील तळणी बस थांब्यावरील प्रवासी निवारा मागील 10 वर्षांपूर्वी एका भीषण अपघातात नष्ट झाला असून येथे पुन्हा प्रवासी निवारा उभारण्यात यावा अशी मागणी येथील ग्रामस्थांकडून केली जाते.
तळणी हे गाव नांदेड बिलोली हैदराबाद या राज्य महामार्गावर असून येथे प्रवाशांची नेहमी चढउतार होत असते. या ठिकाणी असलेला प्रवासी निवारा 10 वर्षांपूर्वी एक चारचाकी वाहन प्रवासी निवाऱ्यात घुसले होते आणि जीवितहानी झाली. तेव्हापासून हा निवारा बंद होता. या रस्त्यावर वर्दळ जास्त असल्या कारणाने प्रवाशांसाठी ऊन, वारा, पाऊस यापासून बचाव झाला पाहिजे म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग आणि कल्याण टोल नाका व्यवस्थापन यांच्यामार्फत सदरील प्रवासी निवारा पुनश्च उभारण्यात आला नाही. त्यामुळे प्रवासी नागरिकांना रोडच्या बाजूला उन्हात उभे राहून बसची वाट पाहावी लागते. दरम्यान काळात कल्याण टोल नाका इन्फ्रास्ट्रक्चर या व्यवस्थापनाकडे सदरील रस्ता बांधा वापरा या तत्वावर असल्यामुळे सदरील रस्त्याची देखभाल करणे, ठिकठिकाणचे प्रवासी निवारणे उभारणे ही जबाबदारी कल्याण टोल नाका व्यवस्थापनाची आहे असं नागरिकांमधून बोललं जात आहे. दरम्यान पावसाळ्याचे दिवस आहेत, ही बाब लक्षात घेता कल्याण टोल नाका कंपनीने नवीन प्रवासी निवारा लवकरात लवकर नव्याने उभारण्यात यावा यासाठी येथील ग्रामपंचायत व्यवस्थापनाने देखील पाठपुरावा करावा अशी मागणी तळणी येथील महात्मा गांधी गाव तंटामुक्त समितीचे अध्यक्ष लालबाजी मुटनवाड, माजी सरपंच साईनाथ अंकतवाड, पंडित पाटील जाधव, भगवानराव जाधव, चंद्रशेखर पाटील, अशोकराव पाटील, विलास पाटील, साईनाथ गौड, अजित पाटील, श्रीकांत मुजळगे, संभाजी कोरबड, संजय घंटेवाड यांच्यासह ग्रामस्थांकडून केली जाते. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.